नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. निनाईदेवी सहकारी संस्थेत सलग सहाव्यांदा राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार प्रदान. सहकार क्षेत्रामध्ये दिशादर्शक कार्य केल्याबद्दल सलग सहाव्या वर्षी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनकडून पतसंस्था फेडरेशनकडून देण्यात येणारा सन दोन हजार चोवीसचा मुंबई कोकण विभाग राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार श्री निनाईदेवी सहकारी पतसंस्था मुंबई या संस्थेस रामोजी फिल्म सिटी हैदराबाद येथे झालेल्या दिमाखदार सोहळ्यात नुकताच प्रदान करण्यात आला. कॉस्मॉस बँकेचे विद्यमान चेअरमन मिलिंद काळे, फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, गोदावरी अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षा राजश्री पाटील यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब शेडगे, कार्यकारी संचालक गणेश शेडगे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. कोकण विभागातून दहा ते पन्नास कोटी ठेवी असलेल्या संस्था या गटातून पुरस्कार हा देण्यात आला.